सर्वांना नमस्कार, मी कृष्णा. ग्रो your इन्व्हेस्टमेंटमध्ये कोणता म्युच्युअल फंड चॉईस करायचा, कोणत्या आधारावर चॉईस करायचा, का निवडायचा हे आपल्याला पाहायचं आहे. आता याच्यासाठी कोणकोणते फॅक्टर्स महत्त्वाचे आहेत, कौन कौन से ऐसे जो फैक्टर्स हैं जो हमें देखना चाहिए कि हमें कौन सा म्यूचुअल फंड चाहिए, हमें कौन सा म्यूचुअल फंड लेना चाहिए. तो सबसे पहले है हमें लॉन्ग टर्म चार्ट देखना चाहिए. जो भी हम म्यूचुअल फंड लेंगे उसका हमें लॉन्ग टर्म चार्ट देखना चाहिए कि उसमें कितने कंसिस्टेंट रिटर्न बनाए हैं, 5 साल में, 10 साल में, 3 साल में उसने कितने कंसिस्टंट रिटर्न्स बनाए हैं, ये हमें देखना है. पहिल्यांदा आपल्याला ते पाहायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला महत्त्वाचं आहे ते पाहायचं आहे AUM, त्या म्युच्युअल फंडचा AUM किती आहे, म्हणजे ॲसेट अंडर मॅनेजमेंट. त्या म्युच्युअल फंडची एकूण होल्डिंग्स किती करोडची आहे, किती लाख करोडची आहे, किती हजार करोडची आहे, आपल्याला हे पाहायचं आहे. तो म्युच्युअल फंड जितका जास्त असेल तितका चांगला. तर आपल्याला पाहायचं आहे जो कोणता म्युच्युअल फंड आपण निवडणार आहोत त्या म्युच्युअल फंडच्या होल्डिंग्स कोणकोणत्या आहेत, म्हणजे त्याच्या अगोदर किती होल्डिंग्स होत्या, नंतर किती होल्डिंग्स होत्या, किती कंपन्यामध्ये त्यांची होल्डिंग्स होती, कोणत्या सेक्टरमध्ये त्यांची होल्डिंग्स होती, आता कोणता सेक्टर एमर्जिंग सेक्टर कोणता येणार आहे. आता याची आपण डिटेल्स तर आपण नंतर पाहूच, पण आता सध्या एवढं आपल्या लक्षात ठेवायचं की तो म्युच्युअल फंडच्या होल्डिंग्स म्हणजे तो म्युच्युअल फंड कोणत्या सेक्टरमध्ये आपल्याला गुंतवणूक करतोय ते आपल्याला पाहायचं आहे आपल्या आपल्या निवडीनुसार. त्यानंतर आपल्याला पाहायचं आहे म्युच्युअल फंडचा एक्सपेन्स रेशिओ आणि म्युच्युअल फंडची एक्झिट लोड, म्हणजे जितका एक्सपेन्स रेशिओ कमी असेल तितका आपल्याला चांगला, आणि एक्झिट रेशिओ शक्यतो नसायलाच पाहिजे, पण जितका कमी असेल तितका चांगला. आता मी काही सेबी रजिस्टर्ड फायनान्शियल ॲडवायझर नाही आहे, पण तुम्ही ज्यावेळी इन्व्हेस्टमेंट करायचे, आपको इन्वेस्टमेंट करने से पहले आप अपना रिसर्च करें, फाइनेंशियल एडवाइज़र से सलाह लें. ये किसी भी तरह का रिकमेंडेशन नहीं है की आप कंपॅरिझन करा, तुमच्याकडे जे म्युच्युअल फंड आहेत त्याच्यातलं कंपॅरिझन करा. आणि हे फक्त उदाहरणं आहेत, यात आपल्याला कोणते घ्यायचे कोणते नाही ते आपण नंतर डिटेल डिस्कस करू, चर्चा करू. हे घ्याच असं म्हणणं माझं म्हणणं नाही. nifty 50 लार्ज कॅप म्हणजे देशातल्या सगळ्यात टॉपच्या 50 कंपन्या, देश की सबसे टॉप 50 कंपनीज कौन सी है, इनके जो म्यूचुअल फंड्स है इनके AUM K top AUM K base पे तो कौन से हैं ये हम देखेंगे, और उनके 1 साल, 3 साल और 5 साल के रिटर्न्स कैसे हैं ये देखेंगे. कोणकोणते लार्ज कॅप म्हणजे निफ्टी 50चे जे इंडेक्स आहेत ते कोणकोणते आहेत ते आपण पाहूया. तर पहिल्यांदा आहे UTI nifty 50. आता याचं 1 वर्षाचं रिटर्न आहे 8.54%, 3 वर्षाचं रिटर्न आहे 12.12% आणि 5 वर्षाचं कंपाऊंडिंग रिटर्न आहे 15.29%. HDFC याचं 8.49%, 1 वर्षाचं रिटर्न, 3 वर्षाचं 12.8% आणि 5 वर्षाचं 15.21%. त्यानंतर ICICI 8.48%, 12.6%, 15.26%. आता याच्यात जर लक्ष केलं तर याचं जवळपास 8 ते 15 म्हणजे 1 वर्षा ते 5 वर्षाचे रिटर्न 8 ते 15च्या दरम्यान आलेले आहेत. यानंतर आपल्याला पाहायचं आहे लार्ज कॅप ब्ल्यू चिप कंपन्या, करोडपेक्षा जास्त ज्यांचं मार्केट कॅप आहे अशा कंपन्या, मग याच कंपन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली जाते. आता याचे पण रिटर्न खूप चांगले आहेत, पण हे कन्सिस्टंट आहेत, म्हणजे 1 वर्ष, 3 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष यांनी कन्सिस्टंट रिटर्न दिलेले आहेत. म्युच्युअल फंड आहेत की या ब्ल्यू चिप कंपन्यामध्ये, लार्ज कॅप कंपन्यामध्ये रिटर्न ज्यांनी दिलेले आहेत. तर पहिल्यांदा आहे ICICI Prudential, 1 वर्षासाठी याचं रिटर्न आहे 18.09%, 3 वर्षाचं आहे 16.86%, 5 वर्षाचं आहे 18.94%. SBI blue chip 12.28%, एका वर्षाचं रिटर्न आहे, 3 वर्षाचं 13.84, 5 वर्षाचं 16.41%. HDFC large cap याच्यामध्ये 1 वर्षाचं रिटर्न्स आहे 8.13%, 3 वर्षाचं आहे 16.94% आणि 5 वर्षाचं आहे 17.85%. आता याच्यामध्ये जवळपास 10-11पासून 18%पर्यंत किंवा 19%पर्यंत लार्ज कॅप ब्लू चिप कंपन्यामध्ये रिटर्न्स मिळालेले आहेत. तर मिड कॅप कंपन्या, मिड कॅपमध्ये HDFC mid cap opportunities fund म्हणून आहे की ज्यानं एका वर्षामध्ये 14.2% रिटर्न दिलेले आहेत, 3 वर्षामध्ये 25.86% रिटर्न मिळाले आहेत, 5 वर्षामध्ये 26.69% रिटर्न मिळालेले आहेत. Midcap mutual fund. आता midcap mutual fund म्हणजे मिड कॅप म्हणजे अशा कंपन्या की ज्यांचं मार्केट कॅप 50,000 करोडपासून 1 लाख करोडच्या आतपर्यंत, 90,000 करोडपर्यंत ज्यांचं मार्केट कॅप आहे अशा कंपन्या असतात. आता ह्या मिड कॅपसाठी कोणकोणते म्युच्युअल फंड आहेत तर HDFC mid cap opportunities म्हणून आहे, ज्यानं एका वर्षाचं रिटर्न 14.2% दिलेले, 3 वर्षाचं 25.86% दिलेले, 5 वर्षाचं 26.69% दिलेले आहे. ॲक्सिस मिड कॅप याच्यामध्ये एका वर्षाचं 19.10%, 3 वर्षाचं 16.80% आणि 5 वर्षाचं 21.8%. मोतीलाल ओसवाल याचं एका वर्षाचं रिटर्न 32.74%, 3 वर्षाचं 29.77% आणि 5 वर्षाचं 29.01%. आता मिड कॅपमध्ये जर पाहिलं तर आपण याचे रिटर्न जे आहेत हे जवळपास 20% ते 30%पर्यंत आलेले आहेत. पण आता मार्केट पडलेलं आहे, याचे रिटर्न्स कदाचित कमी दिसू शकतात. आता मागील 5 वर्ष कोविड के बाद में जो रिटर्न्स मिले हैं ना वो कम से कम 70% आहे, 70, 80, 100% के रिटर्न मिले. लेकिन असेच रिटर्न्स आपल्याला मिळतील ह्याची काही आता काही गॅरंटी देता येत नाही. पण कमीत कमी आपण एवढं विचार करू शकतो की 20 ते 30% एवढेपर्यंत रिटर्न्स ह्या मिड कॅप कंपनीचे आपल्याला मिळू शकतात. तर यानंतर आहे स्मॉल कॅप कंपन्या. स्मॉल कॅपमध्ये स्मॉल कॅप कंपन्या म्हणजे अशा ज्यांचे 10,000 करोडपासून 50,000 करोडपर्यंत या ज्यांचं मार्केट कॅप असतं अशाच कंपन्यामध्ये हे स्मॉल कॅप इन्व्हेस्टमेंट केली जाते.
निपॉन इंडिया आहे, ज्याचं एका वर्षाचं रिटर्न आहे 9.81%, 3 वर्षाचं रिटर्न आहे ते 23.14%, 5 वर्षाचं रिटर्न आहे 31.70%. HDFC small cap आहे, ज्याचं एका वर्षाचं रिटर्न आहे 5.32%, 3 वर्षाचं आहे 20.37%, 5 वर्षाचं रिटर्न आहे 27.30%. SBI small cap आहे, ज्याचं एका वर्षाचं रिटर्न आहे 10.61%, 3 वर्षाचं रिटर्न आहे 16.46%, 5 वर्षाचं रिटर्न आहे 24.53%. आता म्युच्युअल फंड म्हणजे small cap mutual fund, small cap company असतात, जशा भरभर भरभर वाढतात तशाच भरभर भरभर कमी होतात, म्हणजे जितनी जल्दी फास्ट बढ़ते हैं वैसे ही कम भी होते हैं, तो इसमें ज़्यादा रिस्क रहती है. फ्लेक्झी कॅप म्हणजे काय आहे? हे असे म्युच्युअल फंड आहेत की ज्याच्यामध्ये large cap, mid cap, small cap, micro cap, काही वेळेस अदर्स म्हणजे गव्हर्नमेंट बॉन्ड या गोष्टीमध्ये पण इन्व्हेस्टमेंट केलेली असते. तर आता हे फ्लेक्झी कॅप जे म्युच्युअल फंड आहेत हे कोणकोणते आहेत आणि याचे रिटर्न्स काय आहेत हे आपण पाहूया. फ्लेक्झी कॅपमध्ये नंबर 1 आहे पराग पारिख फ्लेक्झी कॅप आहे, ज्याचं एका वर्षाचं रिटर्न 17.36%, 3 वर्षाचं 18.45%, 5 वर्षाचं 24.57%. HDFC flexi cap आहे, ज्याचं एका वर्षाचं आहे 18.71%, 3 वर्षाचं आहे 22.90% आणि 5 वर्षाचं आहे 23.26%. कोटक फ्लेक्झी कॅप आहे, याचं 12.15%, 3 वर्षाचं आहे 14.53% आणि 5 वर्षाचं आहे 15.96%. यानंतर पाहायचं आहे आपल्याला लार्ज आणि मिड कॅप. लार्ज आणि मिड कॅपमध्ये म्हणजे हे असे म्युच्युअल फंड आहेत, लार्ज आणि मिड कॅप हे असे म्युच्युअल फंड आहेत की याच्यामध्ये लार्ज कॅप आणि मिड कॅप दोन्ही कंपन्या घेतलेल्या असतात, रिस्क थोडीशी कमी करण्यासाठी. तर हे कोणकोणते आहेत? नंबर 1 आहे मिराई ॲसेट. मिराई ॲसेटचे एका वर्षाचे रिटर्न आहेत 8.13%, 3 वर्षाचे आहेत 13.49% आणि 5 वर्षाचे आहेत 19.67%. SBIचे आहेत 12.54% एका वर्षाचे रिटर्न, 3 वर्षाचे आहेत 17.16%, 5 वर्षाचे आहेत 20.13%. कॅनरा रोबेको, तर याचं एका वर्षाचं रिटर्न आहे 19.17%, 3 वर्षाचे आहेत 15.71% आणि 5 वर्षाचे आहेत 19.77%. आता हे मार्केटचे 5 वर्षापर्यंतचे रिटर्न म्हणजे कोविडच्या काळाच्या नंतर ॲक्च्युअल रिटर्न ज्यावेळेस आता मार्केट पडलं करतो आपण वॉरन बफेटच्या कोट्सनुसार, म्हणजे ज्यावेळेस मार्केट पळत असतं पळत आपण काय करतो की शक्यतो मार्केट ज्यावेळेस वाढत असतं वाढत असतं वर जात असतं वर जात असतं वर जात असतं ना, त्यावेळेस आपण इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे. फोमो म्हणजे फिअर ऑफ मिसिंग आउट, म्हणजे आपण आता काही मिस तर करणार नाही ना या विचारानं आपण कंटिन्यू इन्व्हेस्टमेंट इन्व्हेस्टमेंट करत जात असतो. आणि ज्यावेळेस मार्केट पडत असतं ना त्यावेळेस आता किती पडतं हे आपल्याला माहिती नाही म्हणून आपण काही इन्व्हेस्टमेंट करत नाही. तर नेमकं वॉरन बफेटनं काय सांगितलेलं आहे, लोक हावरट बनतात, म्हणजे मार्केट वर चाललंय हावरट बनायलेत, विकत घ्यायलेत विकत घ्यायलेत, त्यावेळेस तुम्ही फिअरफुल बना, म्हणजे काळजी करा की आता हे मार्केट टॉपला आहे, आपण थांबायला पाहिजे, विचार करायला पाहिजे. आणि ज्यावेळेस मार्केट पडायला लागतं आणि सगळे लोक विकायला लागतात, आपण काय बनलं पाहिजे? ग्रीडी बनलं पाहिजे. म्हणजे ते विकत चाललेत, विकत चाललेत ना, मग त्यावेळेस आपण हावरट बनून ज्यावेळेस मार्केट पडतं त्या मार्केट पडल्याच्या काळामध्ये आपण मध्ये इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे, म्हणजे आपले त्यावेळेस रिटर्न व्यवस्थित बनतात. पण नेमकं आपलं उलटं होतं. त्याच्यामुळेच 90% लोक मार्केटमध्ये, शेअर मार्केटमध्ये, स्टॉक मार्केटमध्ये का लॉस करतात, तर हेच कारण आहे, फिअर ऑफ मिसिंग आउट आणि घाबरून जाणे. तर आपल्याला असं करायचं नाही आहे. आपण परत भेटू, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद.